तर महाराष्ट्र कर्नाटक सीमा वाद पुन्हा पेटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. KarnatakaMaharashtra सीमेवर नाकाबंदी, तर कर्नाटक पोलिसांकडून नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तर मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना अडवण्यासाठी तयारी करण्यात येते. निपाणी पोलिसांकडून कोगनोळी दूधगंगा नदीवर नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तर सोमवारी होणाऱ्या मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी तपासणी केली जाते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. KarnatakaMaharashtra सीमा सीमावाद पुन्हा पेटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मराठी भाषिकांचा महामेळावा आणि या मेळाव्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे, प्रवेश बंदी घालण्यात आलेली आहे, पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र एकीकरण समितीकडून या बंदीवर भाष्य करण्यात आलेलं आहे, याचा विरोध करण्यात आलेला आहे, निषेध करण्यात आलेला आहे. KarnatakaMaharashtra सीमेवर नाकाबंदी लावण्यात आली आहे. कर्नाटक पोलिसांकडून नाकाबंदी लावण्यात आली. तर मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना अडवण्यासाठी तयारी करण्यात येते. तर निपाणी पोलिसांकडून कोगनोळी दूधगंगा नदीवर नाकाबंदी लावण्यात आली आहे. तर सोमवारी होणाऱ्या मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी तपासणी केली जाते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, गेले कित्येक वर्षाला महाराष्ट्र एकीकरण समिती आज कार्यक्रम घेत असते, महामेळावा घेत असते नऊ तारखेला, नऊ डिसेंबरला.
जी जी
गेल्या दोन आठवड्यापूर्वी कोल्हापुरातील नेते मंडळींनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सांगून की तुम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवा, आम्ही तिथे येतोय आणि आमचा महामेळावा होतोय मराठी भाषिकांचा.
जी जी जी
त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही साधला हा एक वेगळा प्रश्न आहे, परंतु आता या क्षणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र जमत आहेत आणि ते कोगनोळीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत आहेत.
जी
त्यांना अडवण्यात आलं तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे, कारण कोल्हा महाराष्ट्र पोलीस ही आता कागलच्या चेकपोस्ट नाक्यावर पोलीस बंदोबस्त ठेवत आहेत, जाण्यास मज्जाव करत आहे.
जी
परंतु उद्धव ठाकरे
जी जी अमर, महाराष्ट्र एकीकरण समितीकडून काय भूमिका स्पष्ट करण्यात येते?
मेळावा हा संपन्न होणार आहे संभाजी महाराज चौकामध्ये बेळगावच्या, परंतु तिथेही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना रात्रीच पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
जी जी
आता या ठिकाणी आपण बघितलं तर कोल्हापुरातून शिवसैनिक मोठ्या संख्येने तिकडे जाणार आहेत, परंतु महाराष्ट्र पोलिसांना अडवण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे आता इथून पुढे काय होतंय बघण्याची आपल्याला शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.